सोमवारी आम्ही आलो. सोमवारी रस्ता रोको झाला होता. तुम्हाला मी किती प्रश्न विचारले, परत तेच प्रश्न विचारतो. आमदार साहेब पण इथं आहे. तुम्ही मिटिंग घेतली का रेकॉर्डली प्रशासनाने? एक घेतली का नाही सांगा. 8 किती झाले? चितळीला महिला गेली, आमच्या इथं आयराचं पोरग आजोबांनी वाचवलं. 4 दिवसापूर्वी 3 वर्षाची मुलगी गेली, त्याच्यानंतर एक महिला त्याच्या मुलामुळे वाचली आणि आता ही परत एक दुसरी घटना झाली. 2 महिन्यात झाली ह्याच परिसरामध्ये. मला एवढं सांगा, तुम्ही मिटिंग घेतली का नाही रेकॉर्डला? मिटिंग प्रोसिडिंग आहे का? मला एवढं सांगा, मिटिंग घेतली का नाही एवढं सांगा. रोडे साहेब. प्रशासनाने मिटिंग घेतली का एवढं हो नाही सांगा आम्हाला. हे टोप्या घालून निघून गेले त्या दिवशी पण तुम्ही आम्हाला हाच प्रश्न केला होता, ही घटना परत होणार नाही याची गॅरंटी घेतात तुम्ही? तुम्ही काय म्हटले? काय म्हटले तुम्ही? मला एक सांगा, तुम्ही फक्त तुम्ही मिटिंग घेतली का नाही एवढं सांगा फक्त. तुम्ही मिटिंग घेतली का हो का नाही सांगा फक्त. मग प्रोसिडिंग द्या मला ती मिटिंग. काय ठरलं त्या मिटिंग? पिंजरे किती आहे? परत विचारतो तुम्हाला त्या दिवशीचा प्रश्न, पिंजरे किती आहे तुमच्याकडे?
भैया हे अर्धा मागितले आमच्याकडे, अर्धा पिंजरा.
10.
दादा, हे सगळं यांनी काय सांगितलं की 36 पिंजरे होते आता
बरोबर आहे का नाही? 36 सांगितले.
यांचे 26 पिंजरे गेले कुठे? त्यांना तो प्रश्न येतात.
हे पिंजऱ्याचे काहीच घेणं नाही, कारण की हे पिंजऱ्यात घालता आणि इथे येऊन सोडता. ते आता पिंजऱ्यात जात नाही, त्यांना सवय झालेली आहे. नाही, नाही, त्यांना पिंजऱ्यात गेलं तर आपण trap होतो. चौथा प्रश्न माझा, तुमचे स्पॉटेड बिबटे किती आहेत तालुक्यामध्ये? आमदार साहेबांना दिली का अपडेट तुम्ही? स्पॉटेड किती आहे तुमचे सांगा. बिबटे किती आहे सांगा, सांगा ना किती आहे? 60 ते 70 नाही, आवाज 300-400 बिबटे असतील तालुक्यामध्ये. कुठल्या याच्यात आहे तुम्ही? हो, दोन दोन दिसू राहिले. 60-70 आहे का? प्रत्येक गावात दोन चार,
200-300 बिबटे भैया, 200-300.
गावाला किती आहे? आमच्या तिथं प्रत्येक गावात दोन चार आहे बाबा, 60-70 गाव आहे.
ओ भैया, त्यांना विचार तुमच्याकडे हत्यार काय होणार? हत्यार काय होणार तुमच्याकडे हत्यार?
2 लाख रुपये नव्हतं साधं.
जुन्नर मध्ये एकट्या तालुक्यात 2000 आहे. 6 महिने ते डबल ट्रिपल होते संख्या त्यांची. तुम्हाला मी माझं पत्र दिलं होतं, नसबंदी करा त्यांची आणि स्पॉटेड जे असतील ते धरा. तुम्ही मला एक सांगा, पुढचा प्रश्न, धरले किती तुम्ही आतापर्यंत? धरले किती एवढं सांगा.
एकदा नाही.
त्यांनी बांबू धरले.
धरले किती सांगा.
साहेब, तुमचे अधिकार सांगा, त्यांना वापरता येते का नाही नुसतं.
ऐका ना, धरले किती, धरले किती एवढं सांगा. रोडे साहेब, धरले किती आतापर्यंत बिबटे एवढं सांगा ना लोकांना.
ते म्हणताय 10 ते 15 बिबटे. आमदार साहेब, ते म्हणताय 10 ते 15 बिबटे धरले आतापर्यंत. कुठं सोडले? सोडले कुठं? सोडले कुठं? तुमच्याच धरला ना, तुमच्याच ऑफिसमध्ये आणून सोडायला आम्ही नाही तर. कुठं सोडला? कुठं सोडला तो बिबट्या? कुठं सोडतो? नाही, नाही, 15 बिबटे धरले, सोडले कुठं? हो, रोडे साहेब, सोडले कुठं? सोडले कुठं? एवढं तर विचारतोय.
धरलेच नाही तर
तुम्ही इथून सरळ ताडोबाला जाऊन सोडले. इथं वर इथून धरता आणि इथं सोडता.
बाबू घेऊन हिंडू राहिले, धरून राहिले.
हॅलो.
लय मोठा आहे तो.